नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. सकाळचे साडेसात वाजलेत. आज अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसचा सांगोला गाई बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय आणि सध्याला तुमच्या भागात गाईच्या दुधाला काय रेट चालू आहे ते पण कमेंट करा. म्हणजे गावाचं नाव टाकून दुधाचा रेट कमेंट करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती वेळात आलाय?
ही दुसऱ्यांदा आहे भाऊ.
दुसऱ्यांदा. दाताला सायदाती.
दाताला सहा दात.
दुसऱ्या वेताची मोठ्या मापाची गाय आहे, दाताला सायदाती. खाली काय आहे? कालवड आहे काय?
कालवड आहे काल.
बरं, पहिला रोला किती पिळले?
दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा दहा अकरा पिळले. पहिला रो पहिला रो दहा अकरा दहा अकरा लिटर पिळलेले. बघू शकताय कासला वगैरे, मोठ्या मापाची गाय आहे. काय सांगता येईल?
सांगा एक चाळीस.
सांगायला एक चाळीस. द्यायची कशी?
द्यायला इकडे तिकडे होईन कमी जास्त.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगायचा.
सत्याहत्तर शहात्तर चौऱ्याऐंशी झिरो आठ शेहेचाळीस.
सत्याहत्तर शहात्तर चौऱ्याऐंशी झिरो आठ सेहेचाळीस. तिसऱ्यांदा वेले. तिसऱ्यांदा वेले. दाताला कसे?
दाता जुळले नुकतं.
आत्ता जुळले. तिसऱ्या वेताचे दाताला जुळलेले वेलेले. किती पिळल? किती पिळल?
बत्तीस लिटर पिळलेली ती दुसऱ्या पानात.
दुसऱ्या हाताला बत्तीस लिटर पिळलेले. होऊ शकताय मोठ्या मापाची गाय आहे ही पण.
काय दुधाची कोणची काय आहे?
काय सांगितलं?
जिंदगीत एक पन्नास रुपयाची गोळी लागणार नाही त्याला गोळी.
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगितली. बघू शकताय. किती वेळात आहे? किती वेळात आहे? तिसऱ्यांदा. पार्टी आहे. तिसऱ्या वेताची पार्टी गाय आहे. दूध किती आहे हिला?
दूध चौदा लिटर आहे दोन टायमाला.
दोन टायमात चौदा लिटर दूध आहे. कुठलं गाव? गाव कुठलं?
गाव ते सगळे
ती संगी दूध आहे बोली देणार. बर, किती सांगताय?
ते सांगायला पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस. मागणी कशी होती?
मागणी होती पंचवीस पासून तीस पर्यंत. पस्तीस हजार आले की ते.
पंचवीस पासून तीस पर्यंत मागणी होती. पस्तीसला द्यायची.
पस्तीस हजार आले की ते.
चौदा लिटर दूध आहे. मोबाईल फिक्स तेरा लिटर.
फिक्स तेरा लिटर दूध आहे.
मोबाईल नंबर सांगायचे.
सत्त्याण्णव तीस एकोणतीस सहासष्ट ब्याण्णव.
सत्त्याण्णव तीस एकोणतीस सहासष्ट ब्याण्णव. जर्सी ब्रीड आहे, बघू शकताय. किती वेळात आलाय?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. दाताला?
दाताला सायदा ते.
दुसऱ्या वेताची जर्सी गाय आहे, दाताला सायदाती. किती टाइम आहे अजून हिला?
ही गेलेले एक महिना वेलेले.
एक महिना वेलेले. दूध किती आहे?
दूध आता सध्या
दोन टायमाचं बारा लिटर दूध आहे. बरं, हिचं काय सांगताय? काय सांगताय हिचं?
त्याचं सांगायचं चाळीस हजार रुपये.
सांगायला चाळीस चाळीस हजार रुपये किंमत सांगितली. फायनल काय होईल हिचं?
फायनल बत्तीस तेहतीस आले की द्यायची.
बत्तीस तेहतीसला द्यायची.
तीस पर्यंत मागणी.
तीसपर्यंत मागणी आहे, त्याच्यावरनं आलं का द्यायचे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्त्याण्णव तीस एकोणतीस सहासष्ट ब्याण्णव.
सत्त्याण्णव तीस एकोणतीस सहासष्ट ब्याण्णव. किती वेळ येत? दुसऱ्या येत आहे दाताला? हा,
एक सत्तर
दुसऱ्या येताची गाय शेतकऱ्याजवळचे. सायदाते सायदाती गाय. किती पिळले पहिला रो? पहिला रोला किती पिळले?
कशाला आम्ही बघतोय?
घेतले काय? कितीला घेतले? कितीला घेतले?
ते पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजाराला गाय घेतली. आणि दुसऱ्या हाताचे ब्रीडची गाय बघू शकता. किती वेळात आलाय? पहिला रोज आहे का दाताला? पहिला रो दोन दात कालवड आहे, ब्रीडचं कालवड आहे बघू शकताय. मोठ्या मापाचं कालवड आहे. किती दिवस टाइम आहे याला? तीस तारीख आहे आज, अठरा तारीख आहे, म्हणजे बारा दिवस टाइम आहे. काय सांगताय इथं किंमत काय सांगताय? दोन लाख दहा हजार रुपये. काय होईल याचं फायनल? एक लाख सत्तर हजार. किती आहे ते आज? पंधरा. सगळे ह्याच लेवल नाही ती, सगळे ह्याच लेवल नाही ती काय होऊ शकताय. पंधरा कालवड आहे ती ह्यांच्याकडं आज, आणि सगळी एकशे बडकर एक आहे ती, सगळी टॉपची आहे ती. ही कसे दाताला कसे? दाताला जोडे दुसऱ्या हाताचे. किती पिळले पहिला रो? पहिला रो सव्वीस लिटर पिळले. हिचं काय सांगताय? एक ऐंशी. हिचं काय होईल? एक चाळीस. मोबाईल नंबर सांगा की. पंच्याहत्तर अठ्ठावन्न अडतीस साठ ऐंशी. गाव कुठलं म्हणला? अकलूज. घरी किती असते त्या? आधीमध्ये आल्यावर किती? दहा पंधरा दहा पंधरा असते त्या ह्याच क्वालिटीच्या. दुसऱ्या येताची दाताला कशा आहे?
कट जाते.
दुसऱ्या येताची कड जाते. किती पिळले पहिला रो?
चोवीस
पहिला रो चोवीस. टाईम किती अजून हिला?
पहिला रोल बावीस पिळले.
बावीस पिळले. टाईम किती?
येईल या
वेलेले आहे. कधी वेले?
मंगळवारी.
मंगळवारी. काय आहे खाली?
कोण आहे?
खाली खोंड आहे. बर, कुठलं गाव मामा?
माळशिरस कोण शिरस.
माळशिरस, कोंडशिरस. काय सांगता याचं?
तुझी एकतीस.
एक लाख तीस हजार. काय होईल याचं फायनल?
फायनल देऊ एक दहापर्यंत.
एक दहापर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर ऐंशी
नव्याण्णव सत्तर ऐंशी चौऱ्याण्णव त्रेपन्न.
चौऱ्याण्णव त्रेपन्न. दोन दात.
पहिला रो दोन दात कालवड आहे, बघू शकताय. मोठ्या मापाच कालवड आहे. किती दिवस टाइम आहे ह्याला?
त्याला अजून दहा दिवस.
दहा दिवस. दहा दिवस टाइम आहे कालवडाला. कुठलं गाव? लक्ष्मी दहिवडी. काय सांगताय याचं?
सांगायला एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार सांगायला. मागणी कशी होते?
पंच्याण्णव लाखाला.
लाखापर्यंत मागणी आहे. कसं द्यायचं?
एक पाच.
एक लाख पाच लाख. मोबाईल नंबर सांगा की.
शहाऐंशी अडुसष्ट
शहाऐंशी अडुसष्ट सत्तर पस्तीस वीस.
सत्तर पस्तीस वीस.
ठीक आहे. मित्रांनो, बाजारात गिराईक भरपूर बघायला मिळतंय. माल पण भरपूर आहे बाजारात आणि गायींच्या किमतीत पण भरपूर वाढ झालेली आहे. तर तुमच्या भागात गाईच्या दुधाला रेट किती आहे कमेंट करा. बघूया कोणा भागात किती रेट चालू आहे गाईच्या दुधाला. चांगली गाय जर घ्यायचं म्हणलं तर आता लाखाच्या पुढूनच गाय घ्यायला लागते, असे रेट आहेत सध्या बाजारात. आणि बाजारात गिराईक पण भरपूर आहे, बघू शकता जिकडं तिकडं व्यवहार चालू आहे. तर पहिला रो दाताला, पहिला रो चार दात कालवड आहे, शेतकऱ्याजवळच आहे.
चौसष्ट.
पहिला रो चार दात मोहोळवरून आले. किती सांगितले याचं? एक लाख रुपये किंमत सांगितली मामाने. मागणी कशी होते याला? सत्तर पंच्याहत्तरला मागते ती. काय अपेक्षा आहे फायनल? नव्वद हजार. नव्वद हजार फायनल अपेक्षा आहे त्यांची. कालवड चांगला आहे, शेतकऱ्याजवळचं कालवड आहे. <coughs> मोबाईल नंबर सांगा की. त्यांचा मुलगा नाही तर त्यांना मोबाईल नंबर माहीत नाही. नव्याण्णव एकवीस एकोणसाठ चोपन्न शहात्तर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद. सांगोला गाई बाजार अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस. गायींच्या किमतीत वाढ झालेली आहे आज भरपूर.